तर मुख्यमंत्रिपदाच्या चेहऱ्यावरनं महायुतीमध्ये संभ्रम आहे का असा सवाल आता निर्माण होतोय. सध्या शिंदे महायुतीच्या सरकारचं नेतृत्व करतायत आणि निवडणूक महायुतीच्या नेतृत्वात लढणार आहोत असं विधान चंद्रशेखर बावनकुळेंनी केलं होतं. तर दुसरीकडे पुढच्या निवडणुका शिंदेंच्या नेतृत्वात लढवल्या जातील असं नरेश म्हस्केंनी म्हटलंय. एकूणच काय तर भाजपचे नेते म्हणतायत की मुख्यमंत्री कोण हे अद्याप ठरलेलं नाही, तर पुढच्या निवडणुकांचं नेतृत्व शिंदेंकडेच असेल असं म्हस्के म्हणतायत. त्यामुळे महायुतीत नेमकं चाललंय काय असा सवाल निर्माण होतोय.
आणि मग मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री आज विषयच नाही. आज सध्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे आणि
हो, पण त्यांच्याच नेतृत्वात निवडणुकीला सामोरे जाणार?
असं आहे की महायुतीच्या नेतृत्व समोर आहे, मोदीचं सरकार दिल्ली केंद्रात आहे आणि आमचं त्या एकनाथजी असो, अजितदादा असो किंवा देवेंद्रजी असो, मुख्यमंत्री पदाकरता कुणी या ठिकाणी काम करत नाहीये.
बरं. हं, हं. राईट.
आम्ही सर्व काम करतो आहे की महाराष्ट्रामध्ये 14 कोटी जनतेला केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनाचा फायदा कसा होईल, हे राज्य देशामध्ये कसं क्रमांक 1 वर होईल, याकरता सर्वच नेते काम करतात आहे.
हं, हं.
महायुतीचे नेते या संदर्भात निर्णय घेतील आणि वेळोवेळी पुढील निवडणुका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालीच लढल्या जातील असं जाहीर केलेलं आहे. परवाच देवेंद्र फडणवीस साहेब यांनीसुद्धा आणखी 15 वर्ष एकनाथ शिंदे साहेबच महाराष्ट्राचे नेतृत्व करतील.